उद्या जाऊन कदाचित आमच्यावर कारवाई पण केली जाईल पण विचारासाठी आम्ही कुठेही कोणालाही घाबरणार नाही असा शब्द या ठिकाणी आम्ही सर्वजण जत देतो महाराष्ट्रातला सह्याद्री दिल्ली समोर कधीही झुकत नाही आपल्याला पवार साहेबांबरोबर राहायचं आणि येत्या काळामध्ये लोकांच्या विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणायचं म्हणजे जे मी मी इथं काय बोलणार नाही फक्त एकदा आपल्या सर्वांना पवार साहेबांना आश्वासित करायचे की पवार साहेब ज्या विचारांसाठी लढत आहेत आपल्या महाराष्ट्र धर्माचा विचार शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी खरं तर युवा वर्गांना मला आव्हान करायचं आहे की आपण वीस बावीस अठरा एकोणतीस अशा वयाचे सर्वजण आहोत आदरणीय पवार साहेब या वयामध्ये सुद्धा तुमच्या आमच्या सर्वांसाठी या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढत आहेत एका बाजूला सत्ता है, एका विचार है। आमी बर आहे आणि एका बाजूला विचार आहे आम्ही सर्वजण विचाराबरोबर राहिलेलो आहे आम्हा सर्वांना माहिती आहे की संघर्ष हा आम्हा सर्वांना करावा लागणार आहे आणि आपण मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात म्हणजे भाजपच्या विरोधात लढत आहोत उद्या जाऊन कदाचित आमच्यावर कारवाई पण केली जाईल पण विचारासाठी आम्ही कुठेही कोणालाही घाबरणार नाही असा शब्द या ठिकाणी आम्ही सर्वजण जत देतो आणि लहानपणीपासून लहानपणीपासून एकच गोष्ट आपण सर्वांनी लहानपणीपासून एकच गोष्ट आपण सर्वांनी ऐकली आहे समजली आहे आहे ती म्हणजे महाराष्ट्रातला सह्याद्री दिल्ली समोर कधीही झुकत नाही त्यामुळे फक्त एकच या ठिकाणी विनंती करतो पुढची लढाई मोठी आहे पुढे पैसा आहे घमंड आहे पण आपल्याकडे लोकशक्ती आहे साहेब तुमच्या सर्वांसाठी या महाराष्ट्रामध्ये तालुक्यात ता, तालुक्यामध्ये जात आहेत आपल्याला साहेबांबरोबर राहायचं आणि येत्या काळामध्ये लोकांच्या विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणायचं म्हणजे आणायचं जे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय जा महाराष्ट्र जय राष्ट्रवादी